सर्व माता भगिनींचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार. पण चौथ्या गुरुवारी एकादशी आली आहे. त्याचे उद्यापन कशा प्रकारे करायचे, करायचे की नाही, का पौष महिन्यात करायचे, हा सर्व माता भगिनींना पडला पडलेला प्रश्न, त्याचे उत्तर आज मी घेऊन आले आहे की आपल्याला उद्यापन कधी करायचे, मार्गशीर्षच्या शेवटच्या गुरुवारी करायचे की नाही. एकादशी सफाला एकादशी सव्वीस डिसेंबर ह्या रोजी आली आहे व मार्गशीर्षचे उद्यापनही व्रताचे उद्यापनही त्याच गुरुवारी आहे. तर उद्यापन कशा प्रकारे करायचे, करायचे की नाही, ह्याचा पूर्ण डिटेल. ज्या स्त्रियांना एकादशी आहेत त्यांनी दिवसभर उपवास करून एकादशीचा पण व लक्ष्मी व्रताचा सुद्धा उपवास करून पूर्ण दिवस उपवासच करायचा. व ज्यांना मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार आहे त्यांनी संध्याकाळी एक सुवासीन किंवा सहा सात सात कुवारिका यांना जेवू घालायचे. एक सवासीन हळदी कुंकू ओटी भरून तिला फळं देऊन अशा प्रकारेही तुम्ही उद्यापन करू शकता किंवा एका सवासनीला तुम्ही सर्व मानसन्मानाने जेवण करून तेव्हा तेही उद्यापन होऊ शकते. आम्ही एक सवासीन जेवू घालतो शेवटच्या गुरुवारी, तशी तुम्हीही घालू शकता. तिचा मानसन्मान करायचा, ओटी भरायची, तिला फळ द्यायचे, पुस्तक द्यायचे. तीच सवासीन म्हणजे आपली आपल्या व्रताचे उद्यापनासाठी लागणारी असते. ज्यांना एकादशी आहे त्यांनी त्या दिवशी उपवास न सोडता दुसऱ्या दिवशी उपवास सोडायचा व संध्याकाळी जसे आपण एकादशीला जेवण करतो तसेच जे आपल्याला व्रताचे खायचे आहे व दुसऱ्या दिवशी एकादशीचा जसा उपवास सोडतो तसाच तो उपवास सोडायचा. अनेक जणांना पडलेला हा प्रश्न आहे की एकादशी दिवशी उद्यापन करावे का नाही, पण करायचे. आपल्या पोथी पुराणात सुद्धा ते लिहिले आहे की कोणताही वार आला तरी मग लक्ष्मी मातेचे उद्यापन आपण ज्या गुरुवारी मार्गशीर्ष महिना आहे त्याच गुरुवारी आपल्याला उद्यापन करायचे आहेत. कुणाला मासिक धर्म आला तरी तुम्ही पूजा कोणाकडनं तरी करून सर्व विधी सर्व दुसर दुसऱ्याकडून करून घेऊ शकता किंवा घरातील जे व्यक्ती आहेत त्यांच्याकडून करून घेतले तरी चालते. चौथ्या गुरुवारी अशा प्रकारे सर्व पूजा मांडून घ्यायची व संध्याकाळी आपल्याला उद्यापन करायचे आहे. उद्यापनामध्ये तुम्ही सात कुवारिका मुलींनाही जेवू घालू शकता किंवा एका सुवासिनी स्त्रीलाही तुम्ही जेव जेवायला घालू शकता. अशा प्रकारे ज्या त्याच्या इच्छेनुसार तुम्ही हे व्रताचे उद्यापन करू शकता.
आपल्याला उद्यापन शेवटच्या गुरुवारी, चौथ्या गुरुवारी म्हणजे सफला एकादशी एकादशी दिवशी साडेसहा किंवा पावणे सात या दरम्यान उद्यापन करायचे आहे. ही वेळ खूप चा चांगली वेळ आहे. लक्ष्मी मातेस खूप प्रिय असते. आपल्या घरात लक्ष्मी मातेचं येण्याचे वेळ म्हणजे हेच असते. जर तुम्हाला कामाच्या वेळेस जमले नाही तर थोडेसे मागे पुढे झाले तरी चालेल किंवा तुम्ही दुपारचे ठरवले असेल तर दुपारचेही उद्यापन करू शकता, नाही तर उशिराही करू शकता. तसे काहीच नाही, तुमच्या वेळेनुसार तुम्ही केले तरी चालते. पण साडेसहा ते पावणे सात या दरम्यान उद्यापन केल्यास खूप चांगली वेळ आहे. तर उद्यापनामध्ये म्हणजे व्रताची सांगता करणे म्हणजे तर आपल्याला एक सुवासीन किंवा सात मुली जीव घालायचे असतात. कोणाकोणाची घरे लांब असतात किंवा वेळेस कोणी भेटत नाही, म्हणून काय करावे तर आपण उद्यापनामध्ये आपल्याला कोणाकडे दानधर्म करण्यासाठी उद्यापन किंवा ह्याचे ह्याच्यामार्फत आपल्याकडनं अन्नदान व्हावे हे हा उद्देश असतो. तर तुम्ही तुम्हाला कोणी वेळेस नाही भेटले तर तुम्ही उद्यापना कोणालाही अन्नदान करू शकता किंवा बाहेर गरिबांनाही तुम्ही अन्नदान केले तरी चालेल. देवीचा आपल्या उद्यापनाच्या वेळेस देवीचा मानपान पूर्ण विधिवत करून घ्यायचा व आपल्याला त्या दिवशी अन्नदान बाहेर करणे शक्य झाले तर अधिकच चांगले, कारण की उद्यापनामध्ये आपल्याला अन्नदान करायचे असते व ह्याच मार्फत आपल्याकडनं देवी लक्ष्मी आपल्याकडनं हे सर्व करून घेते, म्हणून अन्नदान करणे ही खूप चांगले आहे. सकाळच्या वेळेस कथा आरती सर्व करून घ्यायची. देव अशा प्रकारे आपल्याला चौथ्या गुरुवारीच आपल्याला लक्ष्मी महालक्ष्मी मातेचे उद्यापन करायचे आहे. तुम्ही ह्या वेळेत उद्यापन करा.
एक सुवासीन जेवू घाला, नाहीतर सात मुली तुम्ही जेवू घातल्या तरी चालतील, पाच मुली घातल्या तरी चालतील. नाही कोणी भेटले तर शेवटचा पर्याय म्हणजे कुणाला गरिबाला अन्नदान केले तेही चालेल. अशा प्रकारे आपले व्रत सफल व संपूर्ण होते. चालून चालून दमला होता. नदीतीरावर विसाव्यासाठी थांबला. राणीची दासी नदीवर येत होती. ती तिनं भद्रश्रावाला पाहिलं, ओळखलं तर परत लगबगीने घरी गेली. रथ पाठवला आणायला. शूरांनी घरी आणलं, मान सन्मान केला, नवी वस्त्र दिली, गळ्यात गा हार घातला. श्यामबाला वडिलांची नीट व्यवस्था ठेवत होती. राजा राजाचे दिवस मजेत जात होते. आता परत जायचा विचार त्याच्या मनात आला. जावयाला तसं सुचवलं. भद्रश्राव मुलीचा व जावयाचा निरोप घेऊन निघना निघाला. जावयाने नोकराजवळ एक हंडा दिला. मोहरांनी भरला होता तो. नोकराच्या सोबतीने राजा पुन्हा घराकडे परतला. रा चंद्रिकेला भेटला. हंडा पाहून ती खुलली. हंड्याचं झाकण काढलं, आत पाहते तर काय, आत दिसले तिला कोळसे. सूर्यचंद्रिका कपाळावर हात मारला मारून घेतला. करीत होती. आरती झाली. धूपदीपाचा वास दरवळला. श्यामबालाने उपवासच होता तो, ती कडकडीत करी करी. अगदी निराहार राहून आईच्या जे जेवणाची तयारी झाली होती. ती तिनं आईला जेवायला बोलवलं आणि आईला मागच्या जन्माची आठवण आली. ती लक्ष्मीव्रताचा वसा करीत होती. लक्ष्मीदेवीच्या कृपेने ती राणी झाली होती. ती म्हणाली, श्यामा, मी पण नाही जेवत, मीही तुझ्याबरोबर उपवासच करीन. श्यामा ठीक आहे म्हणाली. मार्गशीर्ष महिन्याचा होता तो. चारही गुरुवार मुलीने केलेले व्रत तिच्या आईने पाहिले होते. भक्तिभावाने नमस्कार करीत होती, उपवास करीत होती. सर्व दुःख दूर व्हावे म्हणून प्रार्थना करीत होती. महिना संपला व घरी जायचा विचार ठरला.
कुठेतरी दूरदेशी गेले होते, तेही अचानक घरी आले. त्यांना पाहून आईवडिलांना जो आनंद झाला होता तो वर्णन शब्दात सांगणं अगदी अशक्यच आहे. श्री लक्ष्मी देवीचे व्रत व्रताचा हा अपूर्व अनुभव राजा राणीने पुढे सतत घेतला. त्यांचे जीवन निश्चित झालं होतं. दुःखाचे वादळ पूर्ण थांबले होतं. सुखाचे वारे सर्वांना सुखावत होते. अशी ही साठा उत्तराची कहाणी सर्वांनी वाचावी, ऐकावी व लक्ष्मीची कृपा त्या घरावर सदैव फुलावी अशी पाचा उत्तराची सुफल संपूर्ण करून देवी सर्वांनी देवीला वंदन करावे ही प्रार्थना. ओम श्री महालक्ष्मी देवी नमः. श्री महालक्ष्मी अष्टक. करुणी वंदन सद्भाव धरुणी, लक्ष्मी चरण पावन रे. कमल आसन कमल वंदन, कोमल ते मन. लक्ष्मीचे चक्र गदा हाती, माता आदिशक्ती प्रसन्न ती मूर्ती जगन्माता. जगाला आधार चालवी व्यवहार, दिव्य अलंकार शोभती ते. प्रसन्न होईल धनधान्य देईल, संकट नेईल दूर माझ्या. देवी ही प्रार्थना. सुख समाधान कुटुंब कल्याण, वर देई चिंता शुद्ध करी. दैन्य दूर करी निर्मळ अंतरी ठेव सदा. जी चूक झाली मायपोटी झाल, तूच आता वाली भक्तजना. नित्य हे अष्टक गातील जे लोक, श्रद्धाळू भाविक पावन रे. श्री लक्ष्मी देवीची आरती. ओवाळू आरती जय देवी जय देवी लक्ष्मी माता, प्रसन्न वदने प्रसन्न होशी तू तारस भक्ता. पूर्वजन्माची व्रत पुण्याई, वैभव राणीला गर्वधनाचा दिला. वैसरले लक्ष्मी मातेला अपमान शाप दिला. मग आता आली दारिद्र्य, प्रसन्न वदने प्रसन्न होसी तारीस तू भक्ता. व्रत केल्याने प्रसन्न झाली देवी राणीला, दैन्य दुःख ते दूर करुनी मन निर्मळ झाले. श्यामबाला दासीलाही प्रसन्न वदने पावन हो माता. गुरुवारचे हे व्रत जे करीन नेम धर्म धरुनी, मनोकामना पूर्ण करील. अवघडीच धरून गाता, पाठक गुरुजी रमला गुण गाता. प्रसन्न वदने प्रसन्न होसी, प्रसन्न होती तू तारक भक्ता. आरती लक्ष्मी देवीची. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वरस व्याकुल तू सोडमी. जय देवी जय देवी करो करवीर पूर्ववासिनी, सुरवरी माता पूर्वर पूर्वदायिनी, मुरवर प्रिया कांता, कमलाकारे जटाले चर्मरी दाता, सहस्रवदने भूधर पूदरी गाता, पुरे गुण गाता. मातोलिंग गदा खेडके रवी किरणे, झळके हाटक वाडी पियुष रस पाणी, माणिकधरा स्वर्गवासिनी, मृगनयनी शशधरा वंदना राजस जननी.
मदनांची जननी, तारा शक्ती अगम्य शिव जगगौरी, सांख्य म्हणतील प्रकृती निर्गुण निर्धारी, गायत्री जीवाच्या निगमसारी, प्रकट पद्मावती निज धर्माची चारी, अमृत भारती सारी, अवधूत सारवारी, मारी वाय पालट पर्वत सारी, वारी माय पालट प्रणमत परिवारी, हे रूप चंद्रूप दावी निर्धारी, चतुराने कुशमाचे कुश कर्माच्या ओळी लिहित्या असतील माझे निजबाळी, पोसोनी चरणातळी पद्मासुमी शाळी, मुक्तेश्वर नागर क्षीरसागर बळी, जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, क्षीरसागर महालक्ष्मी आववाळू आरती ते जय देवी जय देवी जय महालक्ष्मी. अशा प्रकारे आपल्याला कथा व आरती करून उद्यापन म्हणजे सांगता करायची आहे. तुम्हालाही हे व्रत सफल संपूर्ण हो जावे हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना, महालक्ष्मीचरणी प्रार्थना. कसा वाटला माझा व्हिडिओ मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. सबस्क्राईब नसेल केले तर प्लीज तेवढे माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching my video. Bye.